Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Bhajap मागील 4 टर्मपासून भाजप सत्तेमध्ये होता, मात्र यावेळेस काँग्रेसने एक तगडा व सशक्त उमेदवार दिल्याने भाजपसमोर एक मोठं आव्हान त्यानिमित्ताने उभं राहिलं आहे.
तरी जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून असं भाजप काही नव्हतं. भाजपचं फक्त सिंगलच पार्टी असं म्हणावं लागेल भाजपला. आपण वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar सातत्यानं राज्यभरात चर्चेत राहिले, तर यावर्षी त्यांचासुद्धा जो फोकस होता तो खूप ग्राउंड लेवलला होता.
नमस्कार, मी धनंजय साबळे. आपण सध्या अकोल्यात आहे. अकोल्याचं तापमान जे आहे ते 45 डिग्रीच्या वर गेलेलं आहे. या 45 डिग्रीच्या तापमानानंतर संपूर्ण वातावरण जे आहे अकोल्यातलं तापलेलं आहे. सोबतच निवडणुकीचं सुद्धा वातावरण तापलेलं आहे. या तापत्या निवडणुकीच्या वातावरणासोबतच लोकांना एक आणखी वाऱ्याची एक चाहूल लागलेली आहे, ती म्हणजे मोसमी वाऱ्यांची. म्हणजे या ठिकाणी आता मान्सून केव्हा दाखल होतो, मान्सून दाखल होईल, मान्सूनचं काय चित्र राहील ह्याही संपूर्ण याच्यावर विचार होईल. पण सोबतच या मान्सूनच्या वाऱ्यासोबतच निवडणुकीचे जे वारे झाले त्यात कोण निवडून येईल याचेसुद्धा वारे जोरात सुरू आहेत आणि तेच वारे कोणाच्या दिशेनं जातील हेच आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत अकोल्यातील काही ज्येष्ठ पत्रकार आहेत. आपल्यासोबत आहेत नीरज आवांडेकर, महाराष्ट्र टाइमचे पत्रकार. काय वाटतं नेमकं 4 तारखेला कसे वारे समोर येऊन वाहतील, मान्सूनसोबतच हे वारे कसे असतील?
खरं तर अकोल्यामध्ये निवडणुका होऊन 20-25 दिवस होऊन गेले आहेत. थोडंसं थंड पडलेला गोष्टींचा जोर आता पुन्हा वाढतो आहे की निवडणुकी 4 तारखेला काय असेल. अकोल्यामध्ये खरंच यावर्षी अतिशय टफ अशी ही निवडणूक होती. भाजप मागील 4 टर्मपासून भाजप सत्तेमध्ये होता, मात्र यावेळेस काँग्रेसने एक तगडा व सशक्त उमेदवार दिल्याने भाजपसमोर एक मोठं आव्हान त्यानिमित्ताने उभं राहिलं आहे. त्यामुळे यावेळेस अगदी नेक टू नेक म्हणता येईल अशी ही निवडणूक असेल. त्याच्यामुळे निकाल बघायला मजा येईल. 4 तारखेची सगळ्यांना उत्सुकता आहे. तर बघूया, लवकरच कळेल काय होतंय ते.
नेमकं वातावरण सध्या वरचंही गरम आहे, आता हेही पेटतं थोडंसं, हे गरम होऊन राहिलेलं आहे. नेमकं कशा पद्धतीनं निवडणूक झालं, काय मुद्दे राहिले या निवडणुकीत मध्ये आणि लोकांनी कोण्या मुद्द्यावर हे निवडणूक लढवल्याने त्यानंतर लोकांनी कुठे मतदान केलं, काय वाटतं तुम्हाला?
यावेळेस भाजपमध्ये थोडंसं असंतुष्टीचं वातावरण होतं बघायला मिळालं अकोला जिल्ह्यामध्ये. एक भाजपचे माजी आमदार होते, त्यांना तिकीट न मिळाल्याने त्यांची नाराजी होती. एक भाजपचा जुना कार्यकर्ता भाजपला सोडून गेला, त्याने अपक्ष फॉर्म टाकला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर दुसरं घराणेशाहीचा एक आरोपसुद्धा भाजपच्या उमेदवारावर यावेळेस झाला. अशा याच्यामध्ये ही निवडणूक थोडीशी उत्सुकतेची याच्यासाठी ठरत आहे की कम्पॅरेटिव्हली काँग्रेसने खूप चांगला उमेदवार यावेळेस दिला होता, एक चांगली इमेज त्यांची समाजात होती, तर तो एक मोठा फरक काँग्रेसला यावेळेस मतदानाच्या माध्यमातून मिळू शकतो. त्यामुळे भाजपसाठी दरवेळेसच्या इतकी ही सोपी निवडणूक नक्कीच नव्हती.
तर सोपी कोण्याही पक्षाला नाही हे सध्या तरी या ठिकाणी दिसते. आपल्यासोबत सकाळ वृत्तपत्राचे योगेश फरपट सर, काय वाटतं नेमकं यावेळी निवडणूक कशा पद्धतीने झाली आणि कोणाकडे कल देताना दिसत आहेत?
बरोबर आहे. यावेळेस निश्चितच घराणेशाहीला मतदान की विकासाला मत या प्रमुख मुद्द्यावर निवडणूक लढवल्या गेली, कारण मागच्या 20-25 वर्षांमध्ये विद्यमान खासदार जे आहेत संजय धोत्रे यांच्याबद्दल प्रचंड नाराजी अशी akola lok sabha मतदारसंघात होती. प्रामुख्याने अकोला जिल्ह्यातील 350 गावं ही खारपान पट्ट्यातील भाग येतो. यामध्ये प्रामुख्याने शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात राहतो आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या मागील 20 वर्षांमध्ये ह्या जवळपास 1200हून अधिक झाल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड अशी नाराजी होती, कारण शेतकऱ्यांविषयी फार काही काम विद्यमान खासदारांनी केलं नाही. सोबतच बेरोजगारीचा प्रश्न अकोला जिल्ह्यामध्ये मोठा होता, MIDCतील प्रश्न होते, म्हणजे असे अनेक प्रश्न हे जनतेसमोर होते आणि या सर्व प्रश्न डोळ्यासमोर ठेवूनच निश्चितच यावेळेस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. आणि संजय धोत्रे यांचे सुपुत्र anup dhotre यांच्या तुलनेमध्ये ॲडव्होकेट prakash ambedkar आणि डॉक्टर abhay patil हे दोन्हीही एक सशक्त आणि प्रबळ असे उमेदवार होते. यांना चांगला अनुभव होता आणि anup dhotre हे पहिल्यांदाच निवडणूक लढत होते. यापूर्वी त्यांनी कुठलीही निवडणूक लढवलेली नाही आहे. फक्त घराणेशाहीचा फायदा त्यांना या निवडणुकीमध्ये होऊ शकतो, एवढंच.
नाही, पण घराणेशाहीचा विरोध जो आहे बऱ्याच ठिकाणी पक्षात, जसं नीरजजींनी सांगितलं की पक्षांतर्गतच घराणेशाहीचा विरोध झाला, त्याचा फायदा होताना कसा दिसतो नेमका?
बरोबर आहे. anup dhotre यांना प्रामुख्याने भाजपकडून जो सपोर्ट व्हायला पाहिजे होता तो या निवडणुकीमध्ये म्हणजे मतदानाच्या वेळेस फारसा झालेला दिसून येत नाही, कारण बाळापूर मतदारसंघामध्ये माजी आमदार नारायण गव्हाणकर यांनीच त्यांच्याविरुद्ध बंड पुकारून उमेदवारी अर्ज दाखल केला होता, ती एक नाराजी होती. दुसरे माजी मंत्री डॉक्टर रणजित पाटील यांचीसुद्धा त्यांच्याबद्दल तीव्र नाराजी आधीच जुनं वितृष्ट जे आहे त्यामुळे होती आणि त्यामुळे या दोन्ही नेत्यांनी त्यांचं भाजपचं कितपत काम केलं यावर सुद्धा भाजपचा निकाल अवलंबून आहे.
तर नक्कीच आपल्यासोबत तरुण भारतचे जे आहेत निलेश जोशी सर. सर, नेमकं यावेळेसचं चित्र कसं राहील, कोणाकडे कल या ठिकाणी दिसते जनतेचा?
ही जी निवडणूक आहे ती दोन नवख्या आणि एका नेहमी सतत निवडणूक लढणाऱ्या तीन उमेदवारांमध्ये झाली. त्रिकोणी लढत ही झालेली आहे. या त्रिकोणी लढतीमध्ये जर आपण पाहिलं तर यावर्षी जे मतदान झालं त्यात 48,000 मतदान हे जवळपास अधिकचं झालेलं आहे निवडणुकीच्या पर्सेंटेजच्या दृष्टिकोनातून विचार करता. दुसरा भाग एक 1.75 लाख मतदान जे आहे हे निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये झालं आहे, शेवटच्या तासात झालेलं आहे. हे दोन्ही भाग लक्षात घेता हे मतदान ज्याच्या बाजूनी झुकेल त्याच्या बाजूने निकालाचा जास्त संधी आहे किंवा त्याला जास्त संधी आहे असं आपण म्हणू शकतो. दुसरा <clears throat> या सगळ्या याच्यामध्ये भाग लक्षात घेता या निवडणुकीमध्ये सगळे मुद्दे जे आहेत हे जरी चर्चेला असले तरी स्थानिक मुद्द्यांना जास्त प्रभावी ठरले असंही या याच्यात दिसून येते. तिसरा महत्त्वाचा भाग जो आहे की काँग्रेसचा उमेदवार या निवडणुकीमध्ये स्पर्धेमध्ये होता, पण काँग्रेसचं संघटन जे आहे हे या निवडणुकीमध्ये स्पर्धेत होतं किंवा काँग्रेसच्या संघटन चांगलं होतं असं नाही म्हणता येणार. तर उमेदवार चांगले असल्यामुळे काँग्रेस स्पर्धेमध्ये आली, काँग्रेसचा उमेदवार स्पर्धेमध्ये आला, पर्यायाने महाविकास आघाडीचा उमेदवार स्पर्धेमध्ये आला. पण हे सगळं पाहता दोन फॅक्टर जे आहेत हे अधिक महत्त्वाचे ठरतील, ते म्हणजे सायलेंट वोटर आणि महिला. सायलेंट वोटर जो आहे हा शांततेने येऊन मतदान करणारा आहे, त्यामुळे तो चर्चा करत नाही आणि हा मतदार अधिक आहे. दुसरा मतदार जो आहे तो महिला, ज्या महिलांना आत्तापर्यंत असं म्हटलं जातं की घरातल्या पुरुषांनी सांगितल्यावर महिला मतदान करते, पण आता परिस्थिती बदलली आहे. महिलेला स्वतःचा स्वतंत्र अधिकार पहिलेपासूनच आहे, पण निर्णय क्षमता आता आहे आणि महिला त्या पद्धतीने निर्णय घेऊन मतदान करते. तर हे जे दोन मतदार जे आहेत हे ज्यांना मतदान करतील तो उमेदवार निवडून येईल असं साधारणतः यात दिसून येतं.
नीरजजींनी जसं म्हटलं की आणि सध्या गावातही चर्चा आहे की घराणेशाहीचा विरोध पक्षातच झाला, याचा कितपत परिणाम भाजपला विपरीत होऊ शकतो किंवा काही परिणाम होणारच नाही?
घराणेशाहीचा मुद्दा हा या निवडणुकीच्या चर्चेत अगदी मध्यवर्ती होता, पण असं जरी असलं तरी भाजपाचं एक संघटन आहे, एक शिस्त आहे आणि ते संघटन आणि शिस्त या भरोशावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी, ग्रासरूटच्या कार्यकर्त्यांनी हे प्रामाणिकपणे काम केलं आहे. अर्थात ते 4 तारखेला जो निर्णय लागेल त्या निकालावरून आणखीन स्पष्ट होईल.
4 तारखेला निकाल तर लागेल आणि तो सर्वांना माहीतच होईल. काय नेमकं वाटतं या निवडणुकीमध्ये कोणाचा पल्ला सध्या भारी वाटतो आहे?
सध्या या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच असं झालं आहे की तिन्ही जे उमेदवार आहेत तर तिन्ही उमेदवार टफ राहिलेत यावेळेस. म्हणजे भाजपचे जे anup dhotre नवखे उमेदवार होते त्यांच्या नावावर ते बोललं गेलं संपूर्ण निवडणुकीच्या काळामध्ये. मात्र भाजपकडे जे संघटन शक्ती आहे ती इतर पक्षाच्या तुलनेमध्ये ती सरस आहे. त्याच्यामुळे भाजपला पण आपल्याला असं साईड ट्रॅक करून असं चालणार नाही की भाजपला नवीन उमेदवार होता, विकासाचे मुद्दे होते, बाकी सर्व होतं तर ठीक आहे. पण यावेळेस काय झालं की राष्ट्रीय पातळीवरूनच भाजपसाठी जे होतं की मोदी उमेदवार आहेत, म्हणजे हा जो एक यावेळेस जो पुढे केला गेला, केंद्रबिंदू केला गेला की मोदीच उमेदवार आहेत, म्हणजे anup dhotre उमेदवार नाहीत किंवा दुसरा कोणी उमेदवार नाही आहे.
केंद्रबिंदू म्हणून
त्याच्यामुळे काय झालं की तो एक मोठा जो फरक आहे यावेळेसच्या निवडणुकीमध्ये तो दिसून येईल. त्याच्यामुळे भाजप जे आहे ते सुद्धा तुल्यबळ आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar सातत्यानं राज्यभरात चर्चेत राहिले, तर यावर्षी त्यांचासुद्धा जो फोकस होता तो खूप ग्राउंड लेवलला होता. म्हणजे त्यांनी जे काम केलं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी का झोकून देऊन काम केलं. म्हणजे त्याच्यामध्ये यावर्षी तर एक प्लस पॉईंट असा होता की अंजलीताई आंबेडकर ज्या आहेत त्यासुद्धा या वर्षीच्या प्रचारामध्ये हिरिरीनं सहभागी झाल्या होत्या.
सुजात पण होते.
सुजात आंबेडकर ते युवा नेते म्हणून आणि त्यांना प्रचंड लोकांनीसुद्धा हे दिलं. म्हणजे बंजारा तांड्यांमध्ये जाणे, बाकी समाजामध्ये मिक्स होणे, राहणे, तिथली कल्चर जाणून घेणे, समस्या जाणून घेणे, लोकांना काय ह्या गोष्टी भावतात. नवीन तरुण हे आहे, नेतृत्व आहे, त्याच्यामुळे वंचितचं सुद्धा या तुलनेमध्ये म्हणजे गेल्या वर्षाच्या 2019च्या तुलनेमध्ये यावेळेस वंचितचं पारडंसुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यांचं हे राहिलं. आणि तिसरं म्हटलं म्हणजे जे काँग्रेसचे महाविकास आघाडीचे जे उमेदवार डॉक्टर abhay patil होते, ते तर असं झालं की आता बरेच जण असं लोक म्हणतात की abhay patil यांना लॉटरी लागू शकते या सर्व गोष्टीमध्ये. म्हणजे गेल्या काही वर्षापासून इथे भाजपचे सातत्यानं उमेदवार निवडून येत आहेत, संजय भाऊ खासदार होत आहेत. ते साहजिकच असतं की एकच एक खासदार असला की त्याच्या विरोधात काही दिवसानंतर मतं वगैरे तयार होत राहतात, अँटी इन्कम्सी तयार होते.
अँटी इन्कम
तर त्या पद्धतीनं तो सुद्धा एक फायदा जो आहे तो डॉक्टर abhay patil यांना होऊ शकतो. आणि abhay patil यांच्यासाठी अजून एक जमेची बाजू म्हणजे की गेल्या एक वर्षापूर्वी भारत जोडो यात्रा आपल्या जिल्ह्यामधून गेली होती, तर तिचा रिझल्ट पहिल्यांदाच ते आपल्याला पदवीधर मतदारसंघामधून दिसून आला. म्हणजे पहिल्यांदा भाजपचे उमेदवार रणजित पाटील यांचा पराभव झाला आणि काँग्रेस उमेदवार पहिल्यांदा पदवीधर मतदारसंघामधून धीरज लिंगाळे हे निवडून आले. म्हणजे हा सुद्धा एक जो फायदा आहे काँग्रेसला तो एक भेटला. आणि परत काय झालं की एक मराठा समाजामधून दोन उमेदवार आले. म्हणजे काय झालं की भाजपकडे जे उमेदवार होते मराठा समाजातून यायचे आणि दुसरा उमेदवारच नसायचा. त्याच्यामुळे काय व्हायचं की आपल्या मतदारसंघातील जी परिस्थिती होती तर त्याच्यामध्ये बाळासाहेबांना मत द्यायचं का इकडे द्यायचं, संजू भाऊंना द्यायचं, म्हणजे मराठा उमेदवार, दोनच पर्याय राहायचे.
दोनच पर्याय होते.
आणि गेल्या निवडणुकीमध्ये दोन मुस्लिम उमेदवार असल्यामुळे ते एकदम जातीवरच सर्व असं मतदान केंद्रित होतं की मुस्लिमांचे मतदार जे आहे धर्मावर मतदान झालं होतं.
धर्मावर झालं खूप
मागच्या ज्या दोन निवडणुका होत्या त्याच्यामध्ये धर्मावर मतदान झालं. यावेळेस काय झालं की मराठा मतांमध्ये एक विभाजन झालं आणि मोठ्या प्रमाणात जे मतं आहेत मराठा समाजातील ते abhay patil यांच्याकडे गेले. आणि अभय पाटलांना अजून जमेची बाजू म्हणजे काय होतं की गेल्या वर्षीच्या गत पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे भाजपसोबत जी शिवसेना होती ती यावेळेस ती शिवसेना जी आहे ती काँग्रेससोबत आहे आणि शिवसेनेचं सुद्धा प्राबल्य जे आहे ते आपल्या लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून भाजप जरी महायुती म्हणून जे लढत असलं तरी जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून असं भाजप काही नव्हतं. भाजपचं फक्त सिंगलच पार्टी असं म्हणावं लागेल भाजपला की त्यांना जे हे पाहिजेत मित्रपक्ष वगैरे जे आपण साथ म्हणतो ते मित्रपक्षाची साथ काही इथे नाही. कारण शिंदे सेना होती, शिंदे सेनेचं जे हे आहे अस्तित्व जे आहे ते सर्वश्रुत आहे.
अस्तित्व.
परत राष्ट्रवादी जी आहे आपली अजितदादांची ती सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये नाही आहे आणि जी राष्ट्रवादी आहे ती शरद पवार साहेबांची आहे, ती जी राष्ट्रवादी आहे ती सुद्धा abhay patil यांच्याकडे गेली. म्हणजे abhay patil यांच्याकडे जे मतांचा जो एक असा संयोग असा एक जुळून आला, म्हणजे शिवसेनेची मतं, राष्ट्रवादी काँग्रेसची मतं, परत त्याच्यामध्ये मराठा मतांचं विभाजनाची आलेली तिकडची मतं, जे काही नाराज आहेत भाजपमध्ये, जे नाराज लोक होते ते मतं, म्हणजे असं एकंदरीत यावेळेस पहिल्यांदा काँग्रेस उमेदवार जो आहे तो चांगला स्पर्धेमध्ये आला आहे. म्हणून ही जी निवडणूक होईल म्हणजे निकाल जे येतील ना ते कुठेतरी अनपेक्षित निकाल यावेळेस येऊ शकतात, अशी एकंदरीत आताची परिस्थिती आहे.
नेमकं काय वाटतं तुम्हाला, आता आपण निवडणूक कशा पद्धतीनं झाली, कोणत्या मुद्द्यावर झाली, काय त्यातले कांगोरे होते हे समजून घेतलं, पण नेमकं आता या तिघाच्या फाईटमध्ये कोण बाजी मारेल असं वाटतं पत्रकारांना?
नाही, मी आता मगाशी म्हटलं की सायलेंट वोटर आणि महिला ह्या ज्यांच्या बाजूनी झुकलेल्या असतील, कारण हा चर्चेतला
काय वाटतं ते कोणाकडे झुकले असतील, पत्रकारांना काय वाटतं?
या सगळ्या याच्यामध्ये भाजपचा उमेदवार सरस ठरेल असं मला वाटतं.
काय वाटतं तुम्हाला या संपूर्ण तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारेल, पत्रकारांना काय वाटतं, योगेश फरफटांना काय वाटतं,
बरोबर. मोदी एक परिवार म्हणजे मोदींना मतदान करा आणि मोदींना पंतप्रधान म्हणून जर आपल्याला पाहायचं असेल तर अनुप धोत्रेंना मतदान करा, अशा प्रकारचं आवाहन अमित शहा यांनी केलं होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केलं होतं. मात्र त्याचा फारसा परिणाम हा या निवडणुकीमध्ये दिसून आला नाही. त्यामुळे विकासाला मत म्हणजेच काँग्रेसला मत हे या निवडणुकीमध्ये निश्चित समोर येईल.
काय वाटतं तुम्हाला नीरजजी, काय तुमचे सोर्स काय म्हणतात, तुमचं गणित काय म्हणतं?
खरं तर भाजपने विकासाला मत द्या असं म्हटलं होतं, पण त्यांच्या दृष्टीने विकास म्हणजे फ्लायओव्हर, मेट्रो, विमानतळ किंवा समृद्धी हायवे. जेव्हा की अकोला शहरात, akola lok sabha मतदारसंघात मूलभूत सुविधांचाच अभाव आहे. इथे पाणी 4-4, 5-5 दिवस मिळत नाही, नाल्या साफ होत नाही, कचरा उचलला जात नाही. या अगदी जुन्या शहरात आजही 4 तास रोज वीज जाते. अशा सुविधांपासूनच अकोलेकर वंचित आहे. त्यामुळे आता त्यांनी मोठ्या विकासापेक्षा या मूलभूत सुविधांकडे लक्ष देणाऱ्या खासदाराला निवडून देतील हे आश्वासनं कम्पॅरेटिव्हली काँग्रेसने दिलेले आहे. त्यामुळे अभय पाटलांचं पारडं जड असेल या मतदारसंघात असं म्हणायला हरकत नाही.
तर एकंदरीतच पत्रकारांचा जो कल आहे तो अधिक प्रमाणात असं म्हणता येईल की या ठिकाणी जो आहे ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे मतदान झालं त्या मतदानामध्ये परिवर्तनाची लाट आहे असं या ठिकाणी काही प्रमाणात पत्रकारांना वाटतं. अकोल्यावरून कॅमेरा पर्सन सर्वेशसह धनंजय साबळे, Mumbai Tak.